की संविधानामध्ये बदल करता येईल का, संविधान बदलून टाकता येईल का, संविधानाचा अर्थ बदलेल असं काही करता येईल का, याचे सगळे उत्तर देणारा खटला म्हणजे या या खटला केशवानंद भारतीच्या खटल्यामधला निकाल आहे.
हं. हो, हो. केशवानंद.
संसदेला नेहमीच असं वाटत आलेलं आहे, कोणाचंही सरकार असो, की आमच्याकडे पॉवर असं, आणि न्यायालयांनी सातत्य त्यांच्यावर नियंत्रण ठेवलं की नाही, अशी काही तुम्हाला पॉवर देण्याची तरतूद नाहीये.
हो, नाही मिळणार.
लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे, कोणाला चारशे खासदार मिळो, कोणाला पाचशे खासदार मिळो, ते बदलून टाकण्यासाठी आणि दुसरा काहीतरी विचार मांडण्याकरता खूप मोठी ताकद लागेल, ते शक्य नाहीये.
खरी गोष्ट आहे. हो. नमस्कार, मी अश्विनी देशपांडे. गोष्ट संविधानाची याच्या सहाव्या भागामध्ये तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. नेहमीप्रमाणे आपल्या बरोबर आहेत ज्येष्ठ कायदा तज्ज्ञ ॲडव्होकेट जयंत जायभावे सर. मी तुमचंही मनापासून स्वागत करते.
नमस्कार नमस्कार.
सर, गेले अनेक दिवस झाले आपण जेव्हापासून हे एपिसोड शूट करतोय, माझ्या मनात एक प्रश्न आहे आणि मला असं वाटतं त्याच प्रश्नावरती आधारित आपला आज एपिसोड ठेवायचा का?
नक्की कोणता प्रश्न असा विचारा तुम्ही.
सर, आपल्या देशामध्ये संविधान बदलता येऊ शकतं का?
संविधान बदलता येईल का? म्हणजे झाले गेलेल्या सगळ्या निवडणुकींमध्ये चर्चेला आणि सगळीकडे गाजलेला प्रश्न तुम्ही मला विचारताय.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
थोडा म्हटला तर राजकीय दृष्ट्या त्या प्रश्नाकडे सगळेजण पाहतायत आणि संविधान बदलणार म्हटलं की एका विशिष्ट विचारसरणीकडे पाहिलं जातं, त्याला विरोध करणारे दुसऱ्या विचारसरणीकडे आहेत.
सगळ्यांच्याच मनात असलेला, राईट. हो. हम्म. हम्म.
संविधानाचा बदल
हम्म.
आणि संविधानामधल्या दुरुस्त्या या दोन वेगळ्या भाग आहेत.
ओके.
म्हणजे बदल जर एखाद्याला कोणाला अपेक्षित असेल तो पूर्णपणे संविधान गुंडाळून ठेवून खिशात ठेवायचं का आणि नवीन काही तिथे आणायचं का, ते या देशात शक्य आहे का, तर ते या देशामध्ये शक्य नाही.
हम्म. बरोबर आहे.
त्याचे कारण आहे.
ओके.
संविधानामध्ये आहे त्या परिस्थितीमध्ये काही दुरुस्त्या करता येतील का, तर आहे, त्याचा काही नियम ठरलेले आहेत
हम्म. ओके.
आणि त्याच्या मागची खूप मोठी एक ऐतिहासिक संघर्षमय पार्श्वभूमी आहे, जी सगळ्या राजकारणामध्ये बोलणाऱ्या, समाजकारणात बोलणाऱ्या किंवा न्यायिक प्रक्रियेमध्ये त्याचा वापर करणाऱ्या लोकांनी समजूनच घेतली पाहिजे.
अच्छा. हम्म, हम्म.
इंदिरा गांधींनी इमर्जन्सी आणली,
हम्म.
तत्पूर्वी भारतामध्ये संविधानाचा स्वीकार करण्याच्या आधी अनेक वेळा बदल झाले. जी इमर्जन्सीमधली शहात्तर सालात आलेली जी काही दुरुस्ती आहे ती बेचाळीसावी आहे.
बरोबर. हम्म.
त्याआधी म्हणजे एक्केचाळीस दुरुस्त्या झालेल्या आहेत ना, आधी झालेल्या आहेत ना.
म्हणजे इतक्या दुरुस्त्या आधीच झाल्या. ओ. हम्म.
तीनशे अडुसष्ट कलमाप्रमाणे जे काही संविधान दिलेलं आहे त्या संविधानामध्ये दुरुस्ती करणे
हम्म. हम्म.
हं, हं, हं.
याकरताची प्रक्रिया. पहिले शब्द असा होता की procedure to amend the constitution.
Okay.
आता शब्द असा आहे की पॉवर अँड प्रोसिजर दोन्ही आहेत.
हं. ओके. हां.
पॉवर आणि प्रोसिजर असे दोन्ही शब्द आलेत.
म्हणजे हं.
आता त्याचा सर्वसामान्यांनाही अर्थ कळेल की पॉवर आणि प्रोसिजरमध्ये फरक आहे.
फरक आहे. हं.
तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्यावेळेस इंदिरा गांधींनी इमर्जन्सी लादली आणि त्या इमर्जन्सीच्या अनुषंगाने लढाई सुरू झाली, तत्पूर्वी काय घडलं होतं हे बघणं महत्वाचं आहे.
हं. हं. बरोबर.
एक असा प्रवास आहे संसद आणि सुप्रीम कोर्टाच्या संघर्षाचा, जो साधारणतः संविधान स्वीकारल्यानंतर लगेचच दोन पाच वर्षातच सुरू झाला.
हं. हं.
नक्की काय पॉवर, संविधान पूर्णपणे बदलता येईल का, संविधानामध्ये कोणते बदल करता येईल, काही निर्णय शासनाने घेतले, त्या शासनाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टाने सांगितलं की संविधानाच्या चौकटीत नाही, हे तुमचे संविधानामध्ये नाही बसणार. त्या मुद्द्यावर सरकारने संविधानामध्ये काय बदल केले की हे सरकार काय म्हणते की आमचे निर्णय संविधानामध्ये बसत नाही, मग बसण्या ते निर्णय बसवण्याकरता संविधानामध्ये काही बदल केले, मग ते झालेले बदल पुन्हा आव्हानित करण्यात आले की हे बदल चुकीचे आहेत.
खरंय. बरोबर. बदल केला. ओके. हं.
मग त्यातले काही बदल सरकार सुप्रीम कोर्टाने सांगितले नाही, असं नाही बदलता येणार तुम्हाला.
हं.
असं करता करता साठ पासष्ट सालामध्ये
हं.
एक केस आली, गोलकनाथची केस आली, प्रसिद्ध केस आहे भारतीय न्यायव्यवस्थेच्या इतिहासामधली आणि संविधानाच्या या प्रवासामधली.
ओके.
त्यामध्ये इश्यू असा होता की संसदेला, पार्लमेंटला संविधानामध्ये बदल करता येतील का, म्हणजे दुरुस्त्या करता येतील, बदल म्हणजे नॉट रिप्लेसमेंट, नवीन आणा असं नाही, आहे त्याच्यात बदल करता येतील का.
हं. हं. हो, रिप्लेसमेंट.
अतिशय संघर्षमय असं ते कामकाज चाललं आणि त्याच्यामध्ये अकरा न्यायाधीशामध्ये सहा न्यायाधीश म्हणाले की नाही करता येणार, बदल काय करता येणार, पाच म्हणाले बदल करता येईल.
ओके. हं. हं.
असं सहा वर्सेस पाच गोलकनाथचा निर्णय असा झाला की संसदेला संविधानामध्ये कोणत्याही प्रकारचे बदल करून त्याला म्हणजे संविधानाला बदलला जाईल संविधानाचा अर्थ, असं काही करता नाही येणार.
हं.
त्यानंतर इमर्जन्सी आपलं, त्यानंतर इंदिरा गांधींची निवडणुका आल्या, राजकीय अस्थिरता होती आणि एकाहत्तर साली निवडणुका झाल्या.
ओके.
इंदिरा गांधी बाकीच्यांनी नारा दिला का इंदिरा हटाव आणि इंदिरा गांधींनी नारा दिला का गरिबी हटाव.
हं.
गरिबी हटावच्या त्या नाऱ्याला लोकांनी प्रतिसाद दिला आणि जवळजवळ तीनशे बावन्न पेक्षा जास्त सीट इंदिरा गांधींना मेजॉरिटीनं मिळाले आणि एक हाती सत्ता त्यांच्याकडे आली.
बापरे! हं.
आल्यानंतर त्यांचा जो काही प्रवास होता तो एक समाजवादी धर्मनिरपेक्ष राष्ट्र बनवण्याचाच प्रवास होता.
हं.
त्या प्रवासामध्ये बँकांचं नॅशनलीकरण, नॅशनलायझेशन हा त्यांनी एक घेतलेला निर्णय गाजलेला आहे.
हो. हो.
जे बाकीचे राजे रजवाडे होते त्यांचे तनखा रद्द करून टाकणे हा एक निर्णय त्यांनी घेतला.
हो.
या दोन्ही निर्णयांच्या वर कोर्टामध्ये केसेस झाल्या आणि त्या केसेसमध्ये पार्लमेंटचे काय हक्क अधिकार याच्यावर संघर्ष झाला.
ओके.
अशीच एक केस केशवानंद भारती, his Highness Kesavananda Bharati एक महाराज होते.
हं. हो, तुम्ही नेहमी हं. हं, हं.
मिळकतीचा हक्क हा त्यातला विषय होता.
बरं.
तोपर्यंत मिळकत जी काही आहे तो मूलभूत हक्क होता, आर्टिकल एकतीस.
हं.
आणि त्या मूलभूत अधिकाराच्या अनुषंगाने जर काही एखादे कायदे केले तर ते कायदे करता येतील का असा संघर्ष होता. त्याचे सगळे ते खटले, अनेक खटले होते. त्यातली एक खटला होता केशवानंद भारती. आणि असं ठरलं की आता हे एकदा सुप्रीम कोर्टाने ठरवून टाकावं का अशा प्रकारे घटनेमध्ये काय बदल करता येतील, कोणते करता येतील, काय नाही करता येणार असं ठरवायचं.
ओके.
असं त्या केशवानंद भारतीच्या खटल्यामध्ये ठरलं.
ओके.
पंधरा न्यायाधीश त्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये होते.
बरं.
पंधरा मधले तेरा न्यायाधीश त्यामध्ये बसले निकालासाठी.
बरं.
आता हा जो काही केशवानंद भारतीचा खटला आहे, हा खटला खऱ्या अर्थानं आपल्याला तुमच्या प्रश्नाचं आणि लोकांच्या मनामध्ये जे काही आहेत की संविधानामध्ये बदल करता येईल का, संविधान बदलून टाकता येईल का, संविधानाचा अर्थ बदलेल असं काही करता येईल का, याचे सगळे उत्तर देणारा खटला म्हणजे या या खटला केशवानंद भारतीच्या खटल्यामधला निकाल आहे.
हं. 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 हो, हो, हो. केशवानंद. हं.
आणि त्यामध्ये कुठलंही सरकार असो, सरकारला असं वाटतं की आमच्याकडे अधिकार असावेत, काय आम्हाला वाटतील ते बदल करण्याचे, कारण त्या बदलाप्रमाणे तुम्हाला नियम आपले निर्णय घ्यायचे असतात.
हं. हं.
मग त्यासाठी जे काय बदल करायचे त्याच्याकरता आमच्याकडे पॉवर पाहिजे. म्हणजे संसदेला नेहमीच असं वाटत आलेलं आहे, कोणाचंही सरकार असो, की आमच्याकडे पॉवर असावी.
खरंय. हं.
आणि न्यायालयांनी सातत्य त्यांच्यावर नियंत्रण ठेवलं की नाही, अशी काही तुम्हाला पॉवर देण्याची तरतूद नाहीये.
पॉवर नाही मिळणार. हं.
आणि त्यामुळे ज्यावेळेस हे केशवानंद भारतीमध्ये ठरणार, तेरा न्यायाधीशमध्ये ठरणार असं ज्यावेळेस ठरलं, त्यावेळेचा सगळी जी काही पार्श्वभूमी आहे ती चित्रपटामध्ये शोभावी अशी सगळी परिस्थिती आहे.
हं.
ते न्यायाधीशांच्या नेमणुका कशा झाल्या, त्या नेमणुका होताना सरकारने किती हस्तक्षेप केला, त्यामधल्या उपस्थित असले त्यावेळच्या न्यायाधीशांची काय भूमिका होती, वाचण्यासारखं आहे, अनेक लिखाण त्याच्यावर झालेलं आहे.
बरं. बरं. हं. हं, हं, हं.
सरकारनं सतत प्रयत्न केला, कारण त्या आधीच्या अकरा न्यायाधीशांमध्ये जे सहा न्यायाधीश सरकारच्या विरोधात निर्णय देत होते ते बसलेले होते. मग सरकारचा प्रयत्न काय, तर आपल्याला मेजॉरिटीने निर्णय देणाऱ्या आपल्या विचाराचे तिथे न्यायाधीश हवेत.
हं.
मग त्याप्रमाणे एक एक न्यायाधीशाची नेमणूक करायला सुरुवात झाली
ओके.
आणि ती ठरवून झाली. अगदी ते उघड आहे, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे सगळ्यांनी की हा जो सरकारला सरकारच्या दृष्टीनं सरकारच्या पॉवर आहेत असं म्हणणारे न्यायाधीश मेजॉरिटीमध्ये असले पाहिजे.
हं.
असं सगळं करत तिथे ते तेरा न्यायाधीशाचा शेवटी खंडपीठ बसलं.
हं.
आता या खंडपीठापुढे या देशाच्या भाग्याच्या दृष्टीनं दोन विद्वान वकील यांनी युक्तिवाद केलेला आहे.
बरं.
आणि जे काही पिटिशनर होते, ज्यांनी सरकारला सांगितलं होतं की ज्यांचं म्हणणं होतं की बा नाही, तुम्हाला असं काही बदल नाही करता येणार, तुमच्या पॉवर या लिमिटेड आहेत, त्यांचे वकील होते नानी पालखीवाला.
हं. हं. अच्छा.
आणि सरकारच्या वतीनं अटॉर्नी जनरल हा सगळ्यात मोठा असतो.
हो.
त्यावेळेस रॉय नावाचे अटॉर्नी जनरल होते, पण त्यांच्याऐवजी सरकारनं युक्तिवाद करण्याकरता सिरवई नावाचे एक विद्वान वकील, जे मुंबईचे ॲडव्होकेट जनरल होते, फार ज्यांना घटनात्मक तज्ज्ञ समजलं जातं, त्यांना निमंत्रित केलं.
हं. हं.
खूप संघर्ष झालेला आहे, यांना नेमायचं का त्यांना नेमायचं, कोण न्यायाधीश करायचं, या सगळ्या संघर्षामधनं तो खटला उभा राहिलेला आहे.
त्यांना हं. बरं.
आणि मग त्या खटल्यामध्ये जे युक्तिवाद झाले, त्या युक्तिवादामधला जो संघर्ष झालेला आहे, त्या संघर्षामधनं आउटपुट जे आलेलं आहे ते भारतीय लोकशाहीचा आज खरा पाया आहे.
हं. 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 ओके.
एकशे सहा अमेंडमेंट झालेल्या आहेत आत्तापर्यंत.
बापरे! बरं.
हा खटला येण्याच्या आधी ऑलरेडी पस्तीस चाळीस अमेंडमेंट झालेल्या होत्या.
हं. झालेल्या होत्या. हो.
हा खटला आल्यानंतरही पुन्हा पुढे साठ पासष्ट अमेंडमेंट झालेल्या आहेत.
बऱ्याच झाल्या. हं, हं.
पण त्याची एक फ्रेमवर्क, घटना दुरुस्ती म्हणजे काय, संविधान बदलायचं का नाही बदलायचं, याच्यावरचा काय विचार आहे, याची एक बैठक त्या तेरा न्यायाधीशांनी घालून ठेवलेली आहे.
हं. हं. हं.
आणि लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे, कोणाला चारशे खासदार मिळो, कोणाला पाचशे खासदार मिळो, कोणी ही वल्गना करो, कोणी म्हणो आम्ही अमुक करू, आम्हाला अशा प्रकारे अमुक धर्माच्या नावावर सरकार चालवायचं, कोणी म्हणेल आम्हाला संपूर्णपणे बदलायचंय, काही बदललं, जोपर्यंत हा तेरा न्यायाधीशांचा खटला आणि त्यातला निकाल अस्तित्वात आहे, जो सगळ्यात मोठा निकाल आहे, तोपर्यंत त्याला पार करून कोणतंही सरकार, पार्लमेंट, संसद त्यामध्ये कोणताही बदल करू शकत नाही.
हं. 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 बदल करू शकणार. ओके.
म्हणजे त्या त्या चौकटीच्या बाहेर जाऊन बदल करू शकत नाही.
हां.
काय चौकट आहे ती पण आपण सांगूया, पण फार इंटरेस्टिंग आहे.
हं. बरं.
हा जो काही प्रवास झाला, या प्रवासामध्ये संविधानाच्या तीनशे अडुसष्ट कलमाचा छल झालेला आहे.
हं.
काय करायचं आहे तर काही लोकांचं सुरुवातीपासून मत होतं की सरकारला पॉवर दिल्या पाहिजे, परिस्थिती बदलते.
हं.
Document of constitution is a dynamic document. Dynamic म्हणजे काय, परिस्थितीनुसार तो बदलला पाहिजे.
हं.
जर तो बदलला नाही तर तो निरुपयोगी ठरेल, कारण काळानुसार लोकांच्या गरजा बदलतात, त्याप्रमाणे कायदे बदलले पाहिजेत.
हो.
हाही कायद्याचा एक विचार आहे. काही लोकांचं म्हणणं होतं की अनलिमिटेड पॉवर देऊन चालणार नाही, अनलिमिटेड पॉवर दिल्या तर त्याच्यामध्ये सरकार लोकशाही गुंडाळून टाकेल.
हं. बरोबर आहे. हं.
आणि मग नानी पालखीवाल्यांनी तोच युक्तिवाद केला की अनलिमिटेड पॉवर तुम्हाला कशाला पाहिजे, तुम्हाला ज्या काही चौकटीमध्ये दुरुस्त करायच्या त्या करा, पण तुम्हाला अनलिमिटेड पॉवर कशाला पाहिजे.
हं. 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 हं.
मग सिरवई म्हणाले अनलिमिटेड पॉवर म्हणजे काय, आम्ही सरकार आहोत ना, आमच्या पॉवर कंट्रोल करण्यात तुम्ही कोण?
हं. हं.
मग ते म्हणाले की अहो, उद्या जर तुम्हाला असं वाटलं का तुम्हीच सारखे निवडून येताय, तुम्हाला जर अनलिमिटेड पॉवर दिल्या तर तुम्ही उद्या म्हणाल की पाच वर्षानंतर निवडणुका होतात, असं जे अनुच्छेद आहे घटनेमधलं ते पाच वर्ष बदलून टाका, तिथे पन्नास वर्ष करा, साधे.
हं. हं, हं.
मग पन्नास वर्ष आमचंच सरकार, पन्नास वर्षानंतरच निवडणुका.
हं. हं. हं.
सिरवई म्हणाले आम्ही कशाला करू असं, आम्हाला निवडणुका घ्यायच्या आहेत ना, आम्ही काय नॉन डेमोक्रॅटिक आहोत.
हं. म्हणून हां. हं.
मग ते म्हणे तुम्हाला नाही तसं करायचं तर लिहा ना तसं, का आम्हाला नाही करायचं म्हणून, त्याच्याकरता लिमिटेशन घाला ना.
हं. बरोबर. हं.
पण ते म्हणाले तसं लिमिटेशन कशाला घालायला पाहिजे.
हं.
अशा प्रकारचा संघर्ष झाला.
Okay, okay, okay.
उद्या त्यांनी त्या सुप्रीम कोर्टासमोर युक्तिवाद करताना पालखीवाल्यांनी सुप्रीम कोर्टाने सांगितलं की अहो साहेब, तुम्ही तिथे बसलेला आहात, तुमच्यासमोर आम्ही युक्तिवाद करतो आहोत, तुम्ही यांच्या विरुद्ध सरकारचा निर्णय दिला, सरकारने ठरवलं की सुप्रीम कोर्टाची तरतूद असणारं घटनेमधलं ते कलम काढून टाकायचं, बदल, दुरुस्ती, अनलिमिटेड पॉवर.
हं. हं.
गेलं सुप्रीम कोर्ट, साफ झालं. कारण शेवटी सुप्रीम कोर्ट कॉन्स्टिट्यूशनने एस्टॅब्लिश केलेलं आहे, हायकोर्ट कॉन्स्टिट्यूशनने एस्टॅब्लिश केलं, गेलं सुप्रीम कोर्ट.
हं.
मग काय करणार?
हं.
मग ते म्हणे आम्ही असं कसं करू, आम्हाला सरकार चालवताना सुप्रीम कोर्ट नको आहे का, मग आम्ही कशाला सुप्रीम कोर्टाला काढू?
हं.
मग ते म्हणे लिहा ना तसं, का नाही काढणार म्हणून, आमचं तेच म्हणणं आहे, लिमिटेड पॉवर.
हं. हं.
लिमिटेड पॉवर म्हणजे या अर्थानं लिमिटेड पॉवर, धर्मनिरपेक्षता.
हं.
धर्मनिरपेक्षता हा शब्द शहात्तर सालामध्ये प्रिअम्बलमध्ये उद्देशिकेमध्ये आला. तत्पूर्वीच हा विषय या केसमध्ये चर्चेला गेला की धर्म वेगवेगळ्या धर्मांचे अधिकार आहे आणि कोणाला जर असं वाटलं की एका विशिष्ट धर्माच्या आधारेच आम्ही राज्य चालवू तर ते नाही चालवता येणार.
हं. खरं.
धर्मनिरपेक्षता, कारण ज्यावेळेस संविधान निर्माण झालं त्यावेळेस अनेक धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन त्याच्यासाठी मतदान केलेलं आहे, त्याच्यामुळे धर्मनिरपेक्षता हा मूलभूत ढाचा असेल, याला मूलभूत ढाचा असं म्हटलेलं आहे.
ओके. हं. ओके. हं.
पाच वर्षाच्या ऐवजी पन्नास वर्ष करता नाही येणार, सुप्रीम कोर्टाला काढून नाही टाकता येणार, धर्मनिरपेक्षपणे सरकार चालवलं पाहिजे.
हं. बरोबर आहे. हं.
या अशा उदाहरणांना देऊन त्यांनी सांगितले अशी उदाहरणं येत राहतील, अशा उदाहरणांच्या आधारेच हा संविधानाचा प्रवास पुढे चालू जाईल.
हं.
याला म्हणायचं मूलभूत ढाचा.
हां, तो सांभाळून मग अमेंड चेंज.
तो सांभाळून तुम्हाला काय दुरुस्त्या करायच्या ते करा, मूलभूत ढाच्याच्या बाहेर जाऊन दुरुस्ती करता येणार नाही.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
अशी अनलिमिटेड दुरुस्ती करता येईल, पण तो within the basic structure of the constitution.
हं. Structure of the constitution. हं, हं.
हा केशवानंद भारतीचा जो काही परिपाक आहे तो आहे.
हं, हं.
परंतु हे सगळं करत असताना संसद आणि सुप्रीम कोर्ट याच्यातला जो संघर्ष आहे तो आजही पाहायला मिळतो, आजही घडामोडी होतात.
हं. हं.
तो खरा अर्थानं या लोकशाहीच्या अभ्यासकांनी अभ्यासला पाहिजे, सर्वसामान्य लोकांना पण त्याची माहिती पाहिजे.
हं.
आज आपल्याला असं वाटतं कोणीतरी कधीतरी काहीतरी होतं, एखादा न्यायाधीशाच्या घरी कोणीतरी आरती करायला जातं आणि मग लोक म्हणतात की काय झालं, हे काय झालं, अमुक काय झालं, तमुक काय झालं, काय कोण म्हणतं काय चुकलं काय त्याच्या व्यक्तिगत याच्यात.
हं. हं. खरं आहे. हां. हं, हं. हं.
प्रश्न काय आहे, एक व्यवस्था आहे, त्या व्यवस्थेनं निरपेक्षपणे न्यायदानाचं काम करावं अशी संविधानाची अपेक्षा आहे.
हं. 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 एक्झॅक्टली. हं. हं.
त्या निरपेक्षपणाच्या भावनेला विविध पद्धतीने तडा जाऊ शकतो.
हं. राइट.
तसा तडा जाण्याचा प्रकार होऊ नये अशा सातत्याने या घडामोडी देशामध्ये झालेल्या आहेत पंच्याहत्तर वर्षात.
म्हणून हे हं. हं. हं.
केशवानंद भारतीमध्ये ज्या दिवशी मुख्य न्यायमूर्ती सिक्री पंचवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी निवृत्त होणार होते, त्याच्या एक दिवस आधी चोवीस एप्रिल दोन हजार एकोणीसशे त्र्याहत्तरला हा निकाल झालेला आहे.
हं.
त्या सगळ्या घडामोडी जर वाचल्या तर ते एक थ्रिल आहे, थ्रिलर आहे.
हं. हं.
आपण पाहतो ना एखाद्या चित्रपटात कोणीतरी कोणाला तरी मॅनेज करते, कोणीतरी कोणाला पळवून नेते, कोणीतरी कोणाला काहीतरी करते, कोणीतरी आधीच आपल्या विचारांचे लोक घालतंय.
हां, हां. हं. हं.
अशा सगळ्या प्रकारचं नाट्य त्या त्या केसमध्ये झालेलं आहे.
केसमध्ये होतं. Okay, okay.
आणि त्याच्यामुळं तिथे घडलं की मुख्य न्यायमूर्ती निवृत्त होत आहेत पंचवीस तारखेला, चोवीस तारखेला तो निकाल होतोय आणि चोवीस तारखेच्या रात्रीपर्यंत पुढचा चीफ जस्टिस कोण आहे ते डिक्लेअर केलं नाही सरकारने.
हं.
प्रोटोकॉल असा आहे की तीन महिन्याच्या आधी चीफ जस्टिसला जाहीर करावं लागतं की पुढचा चीफ जस्टिस कोण आहे.
बापरे! हां. डिक्लेअर करते. हां. हं.
शेवटच्या दिवसापर्यंत केलं नाही. कारण का?
हं.
तर निकाल काय येतोय, निकाल काय येतो.
हं.
तीन कॅबिनेट मिनिस्टरची कमिटी केली होती आणि ती कमिटी त्याच्यावर लक्ष ठेवून होती की निकाल काय होतोय, सरकारच्या पावर मान्य होत आहेत का नाही मान्य होत आहेत.
हं. हं. हं.
आणि ज्या दिवशी निकाल लागला, सहा वर्सेस सहा असा झाला पहिल्यांदा निकाल.
हं.
सहा वर्सेस सहा, सहा म्हणाले अजिबात सरकारला बदल करता येणार नाही, सहा म्हणाले की सरकारला सगळे बदल करता येतील.
बदल करता येतील. हं.
बारा लोकांचा झाला, तेरावा न्यायाधीश होता न्यायमूर्ती एच आर खन्ना.
हं.
फार मोठं योगदान आहे.
हं.
आपण याआधी देखील पाहिलं की मूलभूत अधिकाराचा निकाल देताना त्या त्यांनी काय सांगितलं की काय कशाबद्दल विचार करताय तुम्ही मित्रांनो, अमेंडमेंट.
हो, हो, हो. त्यांचा रोल होता. हो. हं.
अमेंडमेंट म्हणजे काय, कायद्याच्या भाषेत आहे त्याच्यात दुरुस्ती, हा अमेंडमेंट शब्दाचा अर्थ आहे.
हं. हो.
जर ते पूर्ण बदलायचंय, तुम्ही जे म्हणत होता ना बदलायचंय, तर त्याला कायद्याच्या भाषेमध्ये रिपील म्हणतात.
हो, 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 हो. हां. हं, हं.
रिपील म्हणजे एक काढून टाकायचं आणि त्याच्या ठिकाणी नवीन ठेवायचं.
आणि दुसरं आणायचं.
रिपीलचा अर्थ पूर्णपणे रिप्लेसमेंट आहे आणि अमेंडमेंटचा अर्थ आहे त्याच्यात बदल आहे.
हं. बदल करणे. ओके.
त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की आहे अमेंडमेंट करायची, काय आपल्याला आहे तिथे आपण काय विचार करतोय, पाव प्र प्रोसिजर टू अमेंड आहे त्याच्यात बदल ना, मग आहे काय आहे तर हे बेसिक आहे.
हं. हं, हं. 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 हं, हं.
या बेसिकमध्ये धक्का न लावता तुम्हाला काय बदल करायचा ते करा. हा जो काही तेराव्या न्यायाधीशाने निकाल दिला त्याप्रमाणे तो सात वर्सेस सहा निकाल झाला आणि त्याच्यावरनं मग तो जो काय बेसिक स्ट्रक्चर ठरलं त्यावरचा प्रवास आपण आजपर्यंत पंच्याहत्तर वर्ष चालवतो आहोत.
हं. हं.
त्याच्यामुळं त्या तेराव्या न्यायाधीशांना लक्षात ठेवलं पाहिजे, त्या त्या वकिलांना लक्षात ठेवलं पाहिजे, सगळ्यांनाच लक्षात ठेवलं पाहिजे.
घडामोड झाली, चोवीस तारखेला हा निकाल झाला, चोवीस तारखेला संध्याकाळी डिक्लेअर झालं की चीफ जस्टिस सिक्री तर निवृत्त होणार होते.
हं.
त्यांच्यानंतरचे दोन नंबर, तीन नंबर आणि चार नंबरचे तीन न्यायाधीश हे सरकारच्या विरोधात त्यांनी जजमेंट दिलेलं होतं.
बरं.
त्यांना चीफ जस्टिस दोन, तीन, चार या क्रमाने जायला पाहिजे.
हो.
ते पाच नंबरचे न्यायाधीश एन रॉय यांना चीफ जस्टिस केलं.
हं. बापरे!
सगळ्यांना डावलून तीन लोकांना सुपर सीड म्हणतात, सुपर सीड करून डावलून केलं.
हं. हं, हो. हं.
त्या तीन लोकांनी राजीनामा दिला आणि एन रॉय तिथे चीफ जस्टिस झाले झाले.
बरं. हं.
हे जे काही आहे हे तिथे झाले, बरोबर आहे, परंतु सात लोकांनी सरकारच्या या सगळ्या दबावाच्या परिस्थितीमध्ये विरोधात निकाल दिला.
हं. हं.
ज्या वेळेस एन रॉयला विचारलं की तुम्ही करणार का, ते विचारात पडले की तीन लोकांना डावलून मी कसं काय होऊ, लोक काय म्हणतील.
हं.
आणि ते जेव्हा थोडेसे डळमळीत झाले तेव्हा त्याच्यापेक्षा खालच्या सहाव्या नंबरला विचारण्यात आलं तुम्ही चीफ जस्टिस होता का, त्यांनी सांगितलं मी नाही होत.
बरोबर. हं. हं. हं.
मॅथ्यूज नावाचे जज होते, त्यांनी सांगितलं मी नाही होत, हे अशा प्रकारचा प्रोटोकॉल पाडून ज्युडिशरीचा कणा मोडायचं काम मी नाही करणार.
हं. हं. हं.
हा कणखरपणा त्या पदावरचा, जसा चीफ जस्टिस पदाचा त्याग करण्यासाठी एडीएम जबलपूरमध्ये एच आर खन्नांनी सही केली, तशी अनेक न्यायाधीश होते, काहींनी सरकारच्या बाजूने भूमिका घेतली असेल, त्यांनी पद स्वीकारलं.
अरे हं. हो. खरी गोष्ट आहे. हं. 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 हां. हं.
इतिहास कोणाला लक्षात ठेवतो हे महत्वाचं आहे.
बरोबर. हं.
आपल्याला जसं सांगितलं की अनेक न्यायाधीश आले, अनेक गेले, अनेक चीफ जस्टिस झाले.
हं.
लोक एच आर खन्नांना लक्षात ठेवतात, लोक व्ही आर कृष्ण अय्यरांना लक्षात ठेवतात, लोक भगवतींना लक्षात ठेवतात.
हं, खरं आहे. हं. हं. हं.
असे न्यायाधीश ज्यांनी काहीतरी एक वेगळा मार्ग, कणखरपणा दाखवला, पदाचा मोह नाही, सत्तेचा दबाव नाही.
हं. खरी गोष्ट.
आपण जसं म्हणतो ना की greatest strength is an honesty, ते आहेच, ते सत्य आपण नाकारू शकत नाही.
हं. Yes. हं. नाही.
आणि त्याच्यामुळं घटनेच्या दुरुस्तीचा किंवा घटनेच्या बदलेचा हा बदलाचा हा जो प्रवास आहे हा याची सगळी बीजं या इतिहासामध्ये दडलेली आहेत.
हं. हं. अगदी खरं.
हा सगळा जो इतिहास आहे तो ज्यांना असं वाटतं की घटना बदलू का, बदलेल का, बदलू शकतो का, त्यांनी इतिहास तपासून पाहावा.
हां. हं. हं.
एक नाही अशा पंचवीस केसेस लाईनीमध्ये आहेत.
हं.
यानंतरही केशवानंद भारतीनंतर मिनर्वाच्या केसमध्ये एकदा प्रयत्न झाला.
हं.
तीनशे अडुसष्टाव्या कलमामध्ये एक शेवटचं टाकण्यात आलं कलम चार नंबरचं, की ज्याच्याने तीनशे अडुसष्टचा इफेक्ट कमी करण्याचा प्रयत्न केला.
हं. बरं.
त्यावेळेस पुन्हा सुप्रीम कोर्टासमोर नानी पालखीवाला आले आणि त्यांनी सांगितले हे नाही होऊ देणार.
हं.
आणि त्या सगळ्या घडामोडीमध्ये हे जे काही लोक आहेत सगळे, यांनी जे केलेलं योगदान आहे हे प्रचंड मोठं योगदान आहे.
हं. खरं आहे.
त्यांची युक्तिवाद, त्यांनी केलेलं घडामोडी, त्यांचं ज्ञान हे या देशामधल्या घटनाकारांच्या बरोबरचंही महत्त्वाचं आहे.
हं. खरी गोष्ट.
आणि त्याच्यामुळं कधीतरी मला असं वाटतं की ज्यांना कोणाला असा प्रश्न पडतो की संविधान बदलता येईल का, बदलून टाकू का?
हं. नेमकं हं. हां. ते हं, हं.
चारशे खासदार आले तर काय होईल, पाचशे खासदार आले तर काय होईल?
हं. हं.
त्यांनी याचा अभ्यास करायला पाहिजे.
खरी गोष्ट. हं, नाही.
इतकं सोपं नाही आहे. तेरा न्यायाधीशांकरता आज चौऱ्याण्णव न्यायाधीशांमधले सत्तर न्यायाधीश जरी एका ठिकाणी बसले तरी त्या तेरा न्यायाधीशांनी दिलेलं जे काही साडेआठशे पानाचं निकालपत्र आहे ते बदलून टाकण्यासाठी आणि दुसरा काहीतरी विचार मांडण्याकरता खूप मोठी ताकद लागेल.
हं. हं. हो. हं. हं.
ते शक्य नाही आहे.
खरी गोष्ट आहे. हो.
जगाची नजर असणारं निकालपत्र आहे, जगामध्ये सेलिब्रेट झालेलं निकालपत्र आहे. उद्या जर तुम्ही जर त्याला कुठे कचऱ्याच्या टोपीमध्ये टाकायला लागला तर लोक तुम्हाला कचऱ्याच्या टोपीत टाकल्याशिवाय राहणार नाहीत.
हं. बरोबर.
आणि याची जाणीव सगळ्यात ज्ञानी लोकांना, ज्ञानवंत लोकांना असते.
हं.
शेवटी कायद्याचं इंटरप्रिटेशन हे तिथे लिहिलेल्या शब्दांच्या आधारे, त्या शब्दांच्या मागे असणाऱ्या खऱ्याखुऱ्या न्यायशास्त्राच्या ज्युरिस्प्रुडन्सच्या आधारे आणि अर्थांनी करावं लागतं. जसं एच आर खन्नानी सांगितलं की what we are doing, we are making an amendment.
खरं आहे. हं.
So what is the meaning of word amendment?
हं.
आहे त्याच्यात बदल. हा जसं इंटरप्रिटेशन येतं तसंच इंटरप्रिटेशन करत राहावं लागतं जोपर्यंत सुप्रीम कोर्ट आहे, जोपर्यंत हायकोर्ट आहे.
हं.
माहीत नाही उद्या जर यदा कदाचित आपला पाकिस्तान झाला, यदा कदाचित आपला डिक्टेटरशिप झाली आणि कोणीतरी सगळं संविधान गुंडाळून ठेवून सुप्रीम कोर्टालाही कचऱ्याच्या टोपलीत टाकलं तर सांगता येत नाही.
हो. हं. हं.
पण ते इतकं सोपं नसतं.
हं. सोपं नाहीये. हं.
पाकिस्तानमध्ये ज्यावेळेस मुशरफनी ते करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस पाकिस्तानचा चीफ जस्टिस चौधरींनी लोकनेता म्हणून सगळी सूत्र हातात घेतली आणि त्या सगळ्या त्याच्यातल्या हुकुमशाहीला खूपसा कंट्रोल केला आणि लोक त्यांच्या मागे उभी राहिली.
हं. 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 उभे राहिले. हं.
वकील लोक भांडले, रस्त्यावर येऊन भांडले, गोळ्या खाल्ल्या, न्यायाधीशांनी गोळ्या खाल्ल्या आणि झगडा दिला, तरी आपण यशस्वी झालो. पाकिस्तानामध्ये तशी लोकशाही यशस्वी झाली असं म्हणता येत नाही. त्याचं कारण असं आहे की एकोणीसशे त्र्याहत्तर सालामध्ये केशवानंद भारतींनी एक पाया घालून दिला आणि त्या पायाला मग पुढे येणाऱ्या एकेका दुसऱ्या न्यायाधीशांनी असं त्याला ताकदवानपणे दिलेलं आहे.
हं. हं. हं.
ते देताना निकाल देणं हा एक वेगळा भाग आहे.
हं.
न्यायाधीशांच्या वागणुका, न्यायाधीशांचं पब्लिक अपिअरन्स, त्याबद्दलचं लोकांचं मत हा वेगळा भाग आहे.
हं.
ते वेगवेगळ्या पद्धतीने कमी जास्त प्रमाणात असू शकतात, त्याच्यावर टीका टिप्पणी होऊ शकतात.
हं. हं.
निकालपत्र देताना मात्र मला असं वाटतं की त्यावरचे जे काही लिहावं लागतं त्याला सगळ्यांना कॉन्स्टिट्यूशन शब्द घेऊन त्याचे अर्थ लिहून त्याचंच इंटरप्रिटेशन करावं लागतं.
हं.
कोणी काही वेगळा जरी वागला तरी प्रत्यक्ष निकाल देताना त्यांना इतकं सोपं नसतं.
हं.
हा होतंय, दिरंगाई होते.
राइट.
आज लोकांना असं वाटतं की तितका कणखरपणा सुप्रीम कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये राहिलेला नाही.
नाही. हं, हं.
हे निश्चित भावना सर्वत्र आहे, परंतु ती आजची नाही आहे ना, आपण समजून घेतलं पाहिजे ना.
हं. हं.
एकोणीसशे एकाहत्तर साली सुद्धा तीच भावना होती, तसंच झालं.
बरोबर. हं.
कोर्ट रूम पॅकिंग म्हणजे काय, कोर्ट रूम पॅकिंग नावाचा शब्द तिथे प्रचलित झाला.
हं. हं. हं.
आपल्या सोयीचे न्यायाधीश कोर्टात नेमणे झालं, ते झालं. त्याच्यानंतर त्याच्यावर संघर्ष झाला.
हं.
पुढे न्यायाधीश नेमण्यामधली सरकारची भूमिका जी ती पूर्णपणे कमी झाली. आत्ता आता ज्यावेळेस ज्युडिशियल कमिशन नेमून सरकारनं पुन्हा न्यायाधीश नेमण्याची प्रक्रिया आपल्या ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला, त्यावेळेस पुन्हा सुप्रीम कोर्टाने सांगितलं असं नाही करता येणार.
हं.
मोठा निकाल दिला, आपण ऐकला असेल.
हं, हं, हं.
ज्युडिशियल कमिशन जे आहे ते खारिज केलं.
हो.
नॅशनल ज्युडिशियल कमिशनची नेमणूक करताना तुम्हाला सरकारचा कंट्रोल ज्युडिशरी आणता नाही येणार, कारण हे तीन विंग जे आहेत ते स्वायत्त आहेत, कायदा मंडळ, न्यायपालिका आणि कार्यपालिका.
हं. राइट.
न्यायालयांनी कसं वागावं याच्यावर नियंत्रण कायदा मंडळाला ठेवता नाही येणार.
बरोबर.
कायदा मंडळाने कोणते कायदे करावेत याचं नियंत्रण न्यायपालिकांना करता येणार नाही.
त्यांनी हं. नाही.
हा जो काही आपल्या कॉन्स्टिट्यूशनची ब्युटी आहे त्या ब्युटीला अनुसंगून रेकॉर्डवरचे सगळे जे काही आहेत ते निकाल झालेले आहेत.
हं.
आणि मला असं वाटतं त्यामुळं तुमचा जो काही मनातला प्रश्न आहे तो काही घाबरायचं कारण नाही.
येस. प्रश्न हो. नाही. हां.
वकील म्हणून आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून असं मला वाटतं की इतकं सोपं नाही आहे.
येस. येस. नाही सो
कोणाला तरी त्या तेरा न्यायाधीशांचा निकाल बदलण्याकरता फक्त चौदा न्यायाधीश बसून चालवणार नाही, पंधरा न्यायाधीश बसून चालवणार नाही.
हं. नाही.
त्याच्यासाठी फार मोठी हुकुमशाहीची मानसिकता या देशामध्ये लोकशाही पूर्णपणे गुंडाळून ठेवण्याची आणावी लागेल आणि ती होण्याची दुरापाय शक्यता नाही आहे.
हं. हो. राइट.
मला तरी स्वतःला असं वाटत नाही की संविधान अशा पद्धतीने कोणी बदलेल म्हणून.
खरी गोष्ट आहे. हं. इतक्या सहजासहजी बदल.
नाही.
Thank you sir. तुम्ही खूपच अगदी सोप्या भाषेत अ, खूप लोकांचं म्हणजे माझ्याबरोबर मला वाटतं खूप लोकांना हा प्रश्न पडला असेल की हां.
ज्यांना ज्यांना प्रश्न पडला त्यांना मी सांगेल की त्याच्यावर पुस्तक आहे, शोले चित्रपटा इतकंच थ्रिलर पिक्चर आहे.
हं. बरं.
सहासष्ट दिवसाच्या केशवानंद भारतीच्या घडामोडी यावरचा untold story of Kesavananda Bharati ते पुस्तक, दोन तीन पुस्तकं आहेत, ते त्यांनी जरूर वाचावेत.
हं. ओके. बरं.
त्याच्यामध्ये झालेल्या घडामोडी वाचाव्यात. सगळे प्रकार झाले, सगळ्यांनी त्याच्यामध्ये एफर्ट्स करून पाहिले. सगळी केंद्र शासनाची सगळी ताकद एका बाजूला उभी होती आणि एका बाजूला न्याय होता, एका बाजूला युक्तिवाद होता, एका बाजूला प्रामाणिकपणा होता.
हं. हं.
सगळ्या ह्याच्यामध्ये बेसिक स्ट्रक्चर निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळे त्याला तोडण्याची हिंमत कराय कोणाची होणार नाही.
खरी गोष्ट आहे. हं.
हे जे कोणाला कोणाला जर काही त्याच्यामध्ये शाश्वती वाटत नसेल किंवा शंका असेल त्यांनी ते पुस्तक वाचावं.
हं, हं. ते पुस्तक वाचा.
ते सगळ्या घडामोडी रेकॉर्डवर आहेत.
येस, येस. आणि आजच्या तुमच्या या एक्सप्लेनेशनने तर खूपच जणांची अ, हा गैरसमज दूर झाला असेल की अशाच प- इतक्या इझिली बदलता येतं म्हणून.
अजिबात येणार नाही.
येस. Thank you sir. तुम्ही इतक्या सुंदर पद्धतीने अ, म्हणजे माझ्या मनात आणि इतर सगळ्या प्रेक्षकांच्याही मनात जो संविधान बदलता येतं का ह्याच्या प्रश्नाचं उत्तर दिलं आणि सगळ्यांच्याच अ, ह्याच्या बाबतीत समज गैरसमज दूर झाले असतील असं मला नक्कीच वाटतं. पुढच्या एपिसोडला आपण नक्कीच भेटूयात. तत्पुरती thank you.